नमस्कार मित्रांनो, Yashodeep Institute Pune यांच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण धर्मदाय आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे कार्यालय यांची जी ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे ते आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, काय दिले ह्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये? ही नऊ नऊ दोन हजार पंचवीसची ॲडव्हर्टाइजमेंट आहे. तर याच्यावर काय सांगितले आपल्याला? धर्मदाय संघटनेच्या आस्थापनेवरील गट ब व गट क स वर्गातील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पुढे भरती प्रक्रियेत तुलनात्मक स्पर्धा होण्यासाठी पुरेसे उमेदवार असणे आवश्यक आहे. त्यामुळे सदर निवेदनाद्वारे कळवण्यात येते की जाहिरातीनुसार गट ब आणि गट क मधील एकूण एकशे एकोणऐंशी पदाकरता ही भरती होणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये गट ब ची पदे आहे, तसेच अ गट क ची सुद्धा याच्यामध्ये पदे आहेत आणि टोटल पदे किती आहेत? एकशे एकोणऐंशी आहे. आणि अर्ज कालावधी म्हणाल तर अकरा नऊ दोन हजार पंचवीस म्हणजे अकरा सप्टेंबर ते तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस यापर्यंत ही जाहिरात आपल्याला भरता येणार आहे. तर जाहिरातीनुसार आपले काहीतरी शैक्षणिक पात्रता सांगितलेली आहे आणि ही त्यांची वेबसाईट आहे, अधिकृत वेबसाईट आहे धर्मदाय आयुक्तांची. बाकी याच्यात कोणकोणती पदे असणार आहे? तर पहिलं पद गट ब अ राजपत्रित विधी सहाय्यकचं आहे, एस फिफ्टीन पगार याला, तीन पद असणार आहे ही. गट ब लघुलेखक उच्च श्रेणी एस सिक्स्टी हा याला वेतन श्रेणी, दोन पदे भरायची याला. गट ब लघुलेखक कनिष्ठ श्रेणी एस फिफ्टीनचा पगार याला, बावीस पद आहे. गट क चं निरीक्षक पद आहे, एस थर्टीचं आहे.
एकशे एकवीस पदे आहे आणि वरिष्ठ लिपिकची एसेटचा पगार आहे आणि जवळजवळ एकतीस पदं आहे. म्हणजे जवळजवळ ही एकशे एकोणऐंशी पदांची ही मोठी भरती निघालेली आहे मित्रांनो. तर ह्या ॲडव्हर्टाइजमेंट आपल्या ऑफिशियल चॅनेलवर उपलब्ध आहे. हे आपल्याला कालावधी दिलेला आहे तीस नोव्हेंबर ते तीन ऑक्टोबरपर्यंत आपल्याला फॉर्म भरायचे आहे आणि ऑनलाईन प्रवेशपत्र आपल्याला धर्मदाय संघटनेच्या अधिकृत संकेतस्थळाच्या स्थळावर परीक्षेच्या दिनांकाच्या अगोदर सात दिवस भेटून जाणार आहे. आणि त्यांनी एक अंदाजे मंथ सांगितलेला आहे, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये ही एक्झाम होऊ शकते. तुम्हाला जर तांत्रिक समस्या कोणत्या उद्भवल्या तर तुम्ही या त्यांच्या नंबरवर कॉल करू शकता किंवा ह्या वेबसाईटला सुद्धा तुम्ही ह्या त्यांचं मेल ॲड्रेस आहे त्याच्यावर सुद्धा तुम्ही टाईप करून मेल पाठवू शकता. बाकीचं हेल्पलाईन नंबर पण त्यांनी दिलेला आहे, हे लक्षात ठेवा. हेल्पलाईन नंबर तुम्हाला काय फॉर्म भरण्यात अडचणी आल्यास या नंबरवर तुम्ही कॉल करा. तर खुल्या वर्गासाठी एक हजार रुपये आणि जर मागास प्रवर्ग असेल तर नऊशे रुपये फी असणार आहे. तसंच पाहिलं तर माजी सैनिक, दिव्यांग माजी सैनिक यांच्यासाठी शुल्क माफ राहणार आहे. ऑनलाईन पद्धतीनेच हे फॉर्म आणि शुल्क स्वीकारणार आहे. उमेदवारास प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीमधील एकापेक्षा अधिक पदाकरता अर्ज करायचे असल्यास अशा प्रत्येक पदासाठी स्वतंत्र अर्ज करून स्वतंत्र परीक्षा शुल्क भरणे बंधनकारक राहणार आहे. तुम्ही एकापेक्षा जास्त पदाला अप्लाय करू शकता, पण जी फी आहे ती प्रत्येक पोस्टसाठी वेगवेगळी भरायची आहे आपल्याला. परत हे सांगितलेले, एकदा फी भरली तर त्या विद्यार्थ्याला कोणत्याही कारणास्तव रिटर्न केली जाणार नाहीये, नॉन रिफंडेबल आहे हे. चला मित्रांनो, आपण थोडे ॲडव्हर्टाइजमेंट पाहूयात, त्याचे अर्थ पाहूयात. तर विधी सहाय्यक आपण पाहिले तीन पदे, ही गट ब ची पोस्ट आहे मित्रांनो.
पण याच्यात तुम्हाला संविधानिक विद्यापीठाची विधीमधील पदवी पाहिजे किंवा तिच्याशी समतुल्य असल्याचे शासनाने घोषित केलेले इतर कोणतेही अर्हता चालणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर जर खाजगी आणि शासकीय कार्यालयामध्ये धर्मदाय संघटनेशी संबंधित काम करण्याचा तीन वर्षाचा ज्यांचा अनुभव आहे त्यांनाच हा फॉर्म भरता येणार आहे मित्रांनो. तर एकूण अशा तीन जागा आहे याच्यामध्ये. लघुलेखक उच्च श्रेणी दोन पदे, तर एक्स एस सिक्स्टीनचा पगार याला. अर्थ काय, माध्यमिक शाळा परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. लघुलेखनाचा वेग किमान एकशे वीस शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टंकलेखनाचा वेग ऐंशी शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखकाचा वेग तीस शब्द प्रति मिनिट अर्हतेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र धारण केलेले असावे. माध्यमिक शाळा तर पाहिजेलच आपल्याला, त्याचबरोबर लघुलेखनाचा वेग एकशे वीस प्रति मिनिट पाहिजे. इंग्रजी किंवा मराठी या दोन पैकी एक सर्टिफिकेशन आपल्याला हवंय. तिसरं पद कोणतं आहे? लघुलेखन कनिष्ठ श्रेणी, बावीस पद आहे. गटबची पोस्ट आहे मित्रांनो. एस फिफ्टीन याला पगार आहे, पगार खूप जास्त आहे याला. तर माध्यमिक शाळा परीक्षा उत्तीर्ण हवा. आपला लघुलेखनाचा वेग शंभर शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी वेग किमान चाळीस शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखनाचा वेग तीस शब्द प्रति मिनिट अर्हतेचे वाणिज्य प्रमाणपत्र धारण केलेले असावे. पुढचं पद कोणतं आहे? निरीक्षक पद आहे. याच्या जवळजवळ एकशे एकवीस जागा आहे. गट क ची पोस्ट आहे मित्रांनो, पण याला एस थर्टीनचा पगार आहे. हा पगार चांगला आहे मित्रांनो. तर जवळजवळ याच्या एकशे एकवीस जागा आहे. तर तुमच्या कास्टनुसार ह्या जागा पाहून घ्या. पुढे यांची अर्हता दिलेली आहे. उमेदवाराने पदवी किंवा पदवीपेक्षा इतर कोणतेही उच्च अर्हता धारण केलेली असावी. म्हणजे तुम्ही ग्रॅज्युएट लागताय, पोस्ट ग्रॅज्युएट पण असले तरी चालणार आहे.
तर ही सर्वांसाठी भरण्यासारखी पोस्ट आहे मित्रांनो. आपण सर्वजण ही पोस्ट भरू शकता, फक्त तुमचं ग्रॅज्युएशन पूर्ण पाहिजे आणि जागा पण खूप जास्त आहे, एकशे एकवीस जागा ह्या एका पोस्टसाठी दिलेल्या आहे. मित्रांनो, ही संधी घालू नका. पुढे वरिष्ठ लिपिकचं पद आहे, त्या पण जवळजवळ एकतीस जागा दिलेल्या आहे. अर्थ काय, उमेदवाराची पदवी असावी, ही पदवीपेक्षा इतर कोणतेही उच्च अर्थ धारण केलेली असावी आणि उमेदवाराने इंग्रजी टंकलेखनचा चाळीस शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखनचा तीस शब्द प्रति मिनिटपेक्षा कमी नसेल इतक्या गतीचे शासकीय व्यवस्थापन प्रमाणपत्र धारण केलेले असावे. म्हणजे आपल्याला एक तर चाळीस लागणार आहे किंवा मराठीचं तीस लागणार आहे. इंग्रजी आणि मराठी यापैकी एक जर सर्टिफिकेट असेल, तुमची पदवी झालेली असेल तर तुम्ही हा वरिष्ठ लिपिकचा फॉर्म भरू शकता. पद एकतीस आहे, पेमेंट तुम्हाला जवळजवळ एस एटचं भेटतंय. बाकी या तुम्हाला सर्वसाधारण सूचना दिलेल्या आहेत मित्रांनो, त्या सूचना तुम्ही अवलोकन करा. आपल्या ऑफिशियल टेलिग्राम चॅनल आहे Yashodeep Institute म्हणून, त्याच्यावर ही पी डी एफ तुम्हाला भेटून जाईल. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याचा मेल I, आपल्या टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, आपला मेल I D पण दिलेला आहे. तर तुम्हाला ही जाहिरात लागत असेल तर तुम्ही टेलिग्रामचा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. तर इथे आपल्याला वयोमर्यादा दिलेली आहे, तर आपल्याला याला वयोमर्यादा आहे तीन ऑक्टोबर पर्यंतची आपल्याला सगळ्यांसाठी गृहीत धरलेली आहे. तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपलं अमागास वर्ग असेल किंवा मागासवर्गीय असेल किंवा ई डब्ल्यू एस असेल त्यांच्यासाठी जवळजवळ हे अठरा दिलेले आणि कमाल जवळजवळ अमागासाठी अडतीस आहे आणि मागासवर्गीय ओबीसी, अनाथ, ई डब्ल्यू एस यांच्यासाठी त्रेचाळीस आहे. प्रावीण्य प्राप्त खेळाडू असेल तर तुम्हाला अमागास असेल तर त्रेचाळीस आणि मागास वर्ग असले तरी त्रेचाळीस वय तुम्हाला भेटणार आहे. आणि माजी सैनिक असेल त्यांना सैनिकी सेवेचा कालावधी तीन वर्ष आणि दिव्यांग माजी सैनिक असेल तर पंचेचाळीस वर्षापर्यंत हे सवलत दिली जाते. तुमचा जो सैनिकी सेवेचा कालावधी असतो त्याच्यापेक्षा पण तीन वर्ष एक्स्ट्रा दिली जातात ते. आणि विहित वयोमर्यादा इतर कोणत्याही कारणास्तव शिथिल शिथिल केली जाणार नाहीये. तर हे लक्षात ठेवा, तीच वयोमर्यादा असणार आहे. बाकी ही तुमची पूर्ण ॲडव्हर्टाइजमेंट तुम्ही वाचून घ्या, तुमच्या कास्टनुसार जागा पाहून घ्या आणि जास्तीत जास्त ह्या एक्झामला अप्लाय करा, कारण की याच्या पोस्ट चांगल्या आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, तुम्हाला ही सर्व माहिती आवडली असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलवर सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या लेक्चरला.